Sach live news, हर कदम सच के साथ.
आबाबो, पाणी बॉटल सुद्धा फ्री फ्री फ्री. खुशी रेस्टॉरंट, उदगीर रोड, देगलूर. शहरामध्ये खुशी हॉटेल रेस्टॉरंट जेवण अडीचशे रुपये मध्ये. तर आपण चला पाहूया लवकर. चला, आता खुशी रेस्टॉरंट मध्ये आलेलो आहोत आणि खुशी रेस्टॉरंट मध्ये आल्या आल्याबरोबर तुम्ही पाहू शकता सगळे काउंटर सगळे फुलच फुल. चला पाहू, आपले बालू पाटील आणि बालू पाटलाचे मोठे बंधू इथे आहेत, यांचं हे खुशी रेस्टॉरंट. आता चला आपण पाहू. अरे इकडे या, हे इथे कस्टमर आपल्या समोर जेवत आहेत. आता तुम्ही पाहू शकता थाली. साहेब, तुम्हाला हे पाणी बॉटल फ्री भेटलेले आहे किंवा तुम्ही पैसे देऊन घेतलेले आहेत?
नाही नाही, पैसे घेतले.
हा बाबा, पाणी बॉटल सुद्धा फ्री फ्री फ्री. खुशी रेस्टॉरंट, उदगीर रोड, देगलूर. अडीचशे रुपये मध्ये पोटभर जेवण, भाकरच भाकर. आता तुम्ही पाहू शकता वीस रुपयाची बॉटल सुद्धा अगदी फ्री फ्री फ्री. चला, खुशी रेस्टॉरंट चे मालक बालू पाटील राजूरकर यांना आपण थेट प्रश्न विचारू. अडीचशे रुपये मध्ये तुम्हाला हे जेवण कशा पद्धतीने परवडत आहे, वरून पाणी बॉटल फ्री. बालू पाटील नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राजूरकर.
पकडून.
अ, आपल्या हॉटेल खुशी रेस्टॉरंटमध्ये दोनशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण आहे. त्यासोबत पाणी बॉटल पण फ्री आहे. आपल्या देगलूरमध्ये प्रथमच आपण दोनशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण आणि पाणी बॉटल फ्री देतो. त्याचसोबत ज्वारी रोटी, तंदूर, चपाती आणि बिर्याणी पण आहे. आपल्या हॉटेलमध्ये शंभर रुपयाला अनलिमिटेड बिर्याणी आहे आणि चिकन थाली एकशे पन्नास रुपयामध्ये आहे अनलिमिटेड. चिकन थालीमध्ये अ, सुक्का येईल, अ, जिरा राईस येईल, तंदूर रोटी येईल, ज्वारी रोटी येईल आणि चपाती येईल अनलिमिटेड एकशे पन्नास रुपयामध्ये.